काय ग, कशाचे कॅल्क्युलेशन्स करतेस?
अरे, हे सोनं हे किती महाग होत चाललंय आणि हे असंच वाढणार आहे का?
सोनं महाग होण्यामागे खूप सारी कारणं आहेत. चल, मी तुला समजावून सांगतो. खरं नक्की काय चाललंय जगात? सोनं इतकं महाग का होत चाललंय आणि याचा फटका आपल्यासारख्या सामान्य माणसाला का बसतोय? बघा, सोनं महाग होणं ही एक दोन कारणांची गोष्ट नाही, ही पूर्ण जगाशी जोडलेली गोष्ट आहे. सध्या जगात कुठे ना कुठे काहीतरी तणाव सुरू आहे. युद्ध, देशांमधले वाद, अर्थव्यवस्थेची अनिश्चितता या सगळ्याचा थेट परिणाम सोन्याच्या भावांवर होतो. जेव्हा लोकांना भविष्याची खात्री वाटत नाही तेव्हा ते आपले पैसे सोन्यात टाकतात, कारण सोनं सुरक्षित मानलं जातं. सध्या सगळ्यांनाच हा प्रश्न पडलाय, सोनं फक्त दागिना राहिला नाहीये. जेव्हा जगात काहीतरी गडबड असते ना, युद्ध, भांडण, इकॉनॉमी ढासळते, तेव्हा लोक घाबरतात. मग ते पैसे बँकेत न ठेवता सोनं घेतात, कारण सोनं सुरक्षित मानलं जातं. जितकी जास्त लोक सोनं घ्यायला लागतात तितके त्याचे भाव वाढतात.
पण एवढी गडबड नक्की कुठे चाललीये?
सगळीकडेच चाललीये. युरोपमध्ये युद्ध आहे, मध्य पूर्वेत तणाव आहे, अमेरिका चीन एकमेकांशी नीट जमत नाही. अमेरिका मोठा देश आहे, तिथे जे निर्णय घेतले जातात त्याचा परिणाम सगळ्या जगावर होतो. डोनाल्ड ट्रम्प असो किंवा आत्ताचं राजकारण असो, अमेरिकेची भूमिका कायम थोडी कडक राहिली आहे. व्यापारावर कर, आयात निर्यात बंद, हे सगळं झालं की बाजार डळमळीत होतो. मग लोक परत सोन्याकडे वळतात.
म्हणजे अमेरिकेमुळेही सोनं महाग होतं?
हो, अगदी. अमेरिका आणि डॉलर मजबूत किंवा कमजोर झाला तरी सोन्यावर फरक पडतो. डॉलर कमजोर झाला की सोनं अजून महाग होतं आणि सध्या डॉलरवरही प्रेशर आहे, त्यामुळे सोन्याला जास्त भाव मिळतोय.
ठीक आहे, पण भारतात तर आपणच सोनं जास्त महाग करून घेतो असं वाटतं.
ते पण खरंय. भारतात सोन्याची प्रचंड मागणी आहे. लग्न, सण, पूजा कुठेही सोनं लागतेच. पण भारतात सोनं बाहेरून आणावं लागतं, त्यामुळे सरकार त्यावर टॅक्स लावतं. कारण जास्त सोनं आयात केलं तर देशाचे पैसे बाहेर जातात. सरकार टॅक्स वाढवतं आणि आपल्याला दुकानात सोनं आणखी महाग मिळतं.
म्हणजे शेवटी भरडला जातो तो आपल्यासारखा सामान्य माणूस.
अगदी तसंच. महागाई सगळीकडेच वाढलीये. भाजी, पेट्रोल, गॅस, शिक्षण वर सोनं. पूर्वी थोडं थोडं सोनं घ्यायचं स्वप्न असायचं, आता ते स्वप्नच लांब जात आहे. मध्यमवर्गीय माणूस सगळ्यात जास्त ह्यामध्ये अडकला जातोय.
पण हे सोनं कमी होण्याचे काही चान्स आहेत का, की असंच वाढत राहणार आहे?
सरळ सांगतो, अचानक सोनं खूप स्वस्त होईल असे चान्सेस फार कमी आहेत. थोड्या वेळासाठी भाव खालीवर येऊ शकतात, पण फार मोठी घसरण लगेच होणार नाही.
कारण जग अजून स्थिरच नाहीये. जोपर्यंत गोंधळ आहे तोपर्यंत सोनं मजबूतच राहणार. पुढच्या पाच वर्षात अजून सोनं हळूहळू वाढतच राहील असं तज्ज्ञ सांगतायत. कधी थोडं वर, कधी थोडं खाली, पण एकंदरीत ट्रेंड वरचाच असेल.
मग आता आपण करायचं काय?
घाबरायची काय गरज? जेवढं गरज असेल तेवढं सोनं घ्यायचं. सगळे पैसे एकदम सोन्यात नाही घालायचे. सोनं महत्वाचं आहे, पण सगळं आयुष्य त्यावर चालत नाही. सोनं महाग आहे कारण जग अस्थिर आहे आणि जोपर्यंत आपलं आयुष्यच अस्थिर आहे तोपर्यंत सोनं स्वस्त होणारच नाही. त्यामुळे विचार करून निर्णय घ्यायचा आहे, एवढंच.
म्हणून अफवांवर विश्वास न ठेवता योग्य माहिती समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.